भारत देशामध्ये सर्वत्र गल्लीपासून दिल्लीपर्यंत आज दिवाळीसारखा सण साजरा करण्यात येतोय. त्याचे कारण आहे अयोध्या या ठिकाणी श्री रामप्रभू यांचे मंदिर बांधून आज त्याची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. त्यामुळे सर्वत्र ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिक हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहेत. आपल्यासोबत पाचोऱ्यातील काही स्थानिक नागरिक आहेत. त्यांचा कुठल्याही राजकारणाशी काही संबंध नाही, एक फक्त प्रभू रामचंद्राचे ते भक्त आहेत. त्या अनुषंगाने आपण त्यांना विचारूया त्यांना काय आनंद झालेला आहे. डॉक्टर साहेब, आपल्याला काय आनंद झाला आहे?
आम्हाला असा आनंद झाला आहे, इतक्या वर्षानुवर्ष काळ चालला गेला, प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं नाही, आता त्याचं ते योग आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्हाला खूप आनंद होत आहे की रामप्रभूंचा आज प्राणप्रतिष्ठा आहे आणि मोठं भव्य दिव्य मंदिर भारतात होत आहे. त्याचा खूप आनंद व्यक्त होत आहे. आम्ही दिवाळी साजरी करत आहोत त्या अनुषंगाने.
529 वर्षानंतर प्रभू रामचंद्राचं मंदिर त्या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. यामध्ये सरकारचा फार मोठा वाटा आहे. सरकारच्या वाट्याबरोबर काही सामाजिक कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक यांचा देखील त्यामध्ये मोलाचा वाटा आहे. आपण थेट यांच्याशी बोलूया. शिक्षक आहेत, शिक्षक वर्ग या ठिकाणी आहे आपल्याकडे, आपण त्यांच्याशी थेट बोलूया. काय त्यांना कशा प्रकारे त्यांना आनंद होत आहे?
आज संपूर्ण भारत देशामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रभू श्री रामचंद्राची प्रतिष्ठापना आयोजित करण्यात आलेल्या असल्यामुळे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आणि जे गेल्या 527 वर्षापासून राम जे वनवासात होते त्यांची आज मुक्त झाली, म्हणजे मुक्तता झाली आणि त्यांची आज प्रतिष्ठापना होत आहे. त्यामुळे सर्वत्र दिवाळीसारखा सण उत्साहात साजरा होतो, तसा सण आज सर्वत्र गल्लीपासून दिल्लीपर्यंत सण साजरा होत आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि प्रभू श्री रामांना मी वंदन करतो.
म्हणजे एकच सर्वत्र आनंदाचे वातावरण आपल्या PACHORA शहरामध्ये, PACHORA शहराबरोबर पूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.